निर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पहिला कार्यक्रम हा अर्थातच चैत्यभूमीवरती पार पडला. इथे तिघेही म्हणजेच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. यावेळेला इंदू मिलवरील स्मारकाला थोडा उशीर झाला. स्मारकाचं काम अत्यंत वेगानं करायचंय असं म्हणत फडणवीसांनी इथले उपस्थित असणाऱ्या सर्व भीम अनुयायांना एक दिलासा दिला. संविधानाच्या मार्गातनं देश महाशक्ती बनू शकतो, संविधानारूप संविधानाच्या अनुरूपच आम्ही आचरण करू असं फडणवीसांनी यावेळेला म्हटलेलं आहे.
आताच ज्या प्रकारे माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी चैत्यभूमीवर इंदू मिलवर स्मारक आपण तयार करतो, त्याला थोडा उशीर झालेला आहे पण अत्यंत वेगानं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. पण त्यासोबत मला अतिशय आनंद आहे की कोयापसान विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा लंडनमधलं त्यांचं घर असेल, या प्रत्येक स्मारकाशी किंवा दीक्षाभूमी तर माझ्या मतदारसंघातच येते, या प्रत्येक आठवणीशी जुडण्याची एक संधी मला मिळाली.